आणि खाडे कमिशन या दोघांच्या शिफारसीमुळे 28 भटक्या जातींना मूळच्या विमुक्त 14 गुन्हेगारी जाती सोडून स्वतंत्र यादी तयार करण्यात आली. ही मोठी फसवणूक होती. गुन्हेगारी जमातीचा कायदा सोबत जोडलेला आहे. मागणीची पार्श्वभूमी. आता मूळ मागणीकडे चाललो. अनुसूचित जमातीकरता 60% आरक्षण आहे. अनुसूचित जमातीच्या याद्या केंद्र शासनामार्फत निर्गमित करण्यात आल्या. त्यामध्ये बदल करण्याचे अधिकार केवळ संसदेस आहे. इंग्रज राजवटीपासून ते सन 1952पर्यंत बंजारा जमाती म्हणून संबोधले गेलेले आहे. जेव्हा 1950ला आरक्षणाची यादी जाहीर झाली, तेव्हा हा समाज क्रिमिनल ट्राईब ॲक्टमुळे, भाषावार प्रांत रचनेमुळे सर्व राज्यात एकत्रित येऊ शकला नाही, म्हणजे एके नामे एका नावाखाली येऊ शकला नाही. People's Representation Act 1950 50च्या सुधारणेदरम्यान सरदार हुकुम सिंग यांनी बंजारा जमाती शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईब या एकाच सूचीत संपूर्ण देशभरात आरक्षणाची मागणी केली होती. जोडपत्र क्रमांक 6 सोबत जोडलेले आहे. वर मागणी जे आपण जोडतो. यावेळी कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. दिनांक 28 फेब्रुवारी 1952मध्ये जयपाल सिंग, खासदार बिहार, यांनी सुद्धा संविधान मसुदा समितीचे ते ॲडहॉक सदस्य असताना बंजारा जमातीस शेड्यूल ट्राईबमध्ये सामावून घेण्याची मागणी केली होती. याची मागणी जोडपत्र क्रमांक वगैरे जोडलेली आहे. त्याप्रमाणे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी 26 फेब्रुवारी व 30 मे 1968 रोजी वरील दोन्हीचा आधार घेऊन शिफारस केली. तसेच दिनांक 20 मार्च 1979मध्ये तिसऱ्यांदा शिफारस करण्यात आली व संसदेत त्याबाबतचे विधेयक मांडण्यात आले. जोडपत्र क्रमांक जोडलेले आहे. यावेळी काही राज्यात SC तर काही ठिकाणी ST असे एकूण 14 राज्यात सद्यस्थितीत आरक्षण देण्यात आलेले आहे. आजपर्यंत झालेल्या सर्व आयोगाने हे स्पष्टपणे आदिवासी असल्याचे मान्य केले आहे. विमुक्त जातीय भटक्या जमाती ब संवर्गास असलेले 5.5% आरक्षणाची टक्केवारी आदिवासी समाजाच्या टक्केवारीस हात न लावता स्वतंत्र आदिवासी ब प्रवर्ग तयार करू. अभ्यास नेमलेल्या समित्यामध्ये खास करून मुन्शी कमिशन रिपोर्ट 1924, All India Jail Commission report, Doctor B. K. Antrolekar Commission report 1950, Deshmukh Commission report, Khade Commission report, न्यायमूर्ती बापट आयोग व सर्व आयोगाने एकमुखी शिफारस केलेली आहे की ह्या जाती जमाती आहेत आणि त्यांचा समावेश अनुसूचित जमातीतच झाला पाहिजे. सोबत शिफारस जोडली.